जय हिंद मित्रांनो, मी बालाजी रामप्रसाद चुक्कलवाड, माजी सैनिक संघटना जिल्हा अध्यक्ष नांदेड. कंधार तालुक्यामध्ये गेली तीन वर्षापासून माजी सैनिक संघटना गोरगरीब जनतेसाठी आणि कंधार भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी लढाई लढत आहे. महाराणा प्रताप चौक ते जाधव हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता हा अतिक्रमण हटून शंभर फुटाचा करण्यात यावा म्हणून माजी सैनिक संघटनेने गेल्या सात ते आठ महिन्यापासून प्रशासनासोबत लढत आहे. आणि ही लढाई लढत असताना तहसीलदार आणि पी डब्ल्यू डी यांनी पाठीमागच्या वेळेस आम्हाला गुमराह केलं म्हणून आम्ही जिल्हा अधिकारी यांची भेट घेतली आणि जिल्हा अधिकारी यांनी हा रस्ता शंभर फुटाचा कशा प्रकारे करता येतो आणि तो रस्ता कसा केला जाईल यातला पूर्ण त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी आदेश काढून संबंधित तहसीलदारांना आणि पी डब्ल्यू डींना आदेशित केलेला आहे. पण हा जो तहसीलदार आहे हा तहसीलदार खासदार चिखलीकर यांची चमचागिरी करून या शहरामधला जो रस्ता आहे हा रस्ता अठरा मीटर करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही शेवटला आलेलो आहोत, शेवटच्या क्षणाला मी आलेलो आहे, कारण खासदार चिखलीकर यांनी आणि बोरगावकर यांनी मला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ही बदनामी मला सहन होणार नाही आणि म्हणून मी देशासाठी लढलेला सैनिक आहे आणि मी तुमच्यासाठी लढत आहे आणि हा रस्ता शंभर फुटाचा झालाच पाहिजे. याला तसे कलेक्टरांचे आदेश आहेत, पी डब्ल्यू डी अधीक्षक अभियंताचे आदेश आहेत, पण हा तहसीलदार या रस्त्याच्या कामाला पेंडिंग ठेवून आज बदली होऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. तरी मी या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना आवाहन करत आहे की साहेब, शंभर फुटाचा हा रस्ता आम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत जर या कामाची सुरुवात नाही झाली तर बालाजी चुक्कलवाड नाविलाज असतो या भ्रष्ट सिस्टममध्ये राहण्यापेक्षा आणि ही बदनामी मी झेलू शकत नाही, म्हणून एकोणतीस तारखेपर्यंत या बिल्डिंगचा पुनर्रचनेचा प्रस्ताव, शंभर फुटाच्या रस्त्याचा प्रस्ताव करून हे पन्नास फुटावर नाली मारून त्या जो विशेष म्हणजे त्या दुकानदाराची जी लीज संपलेली आहे त्या दुकानदारांचा माल मटेरियल पूर्ण दुकानाच्या बाहेर काढून त्या दुकानाला शील मारून एकोणतीस तारखेपर्यंत जर याची कारवाई नाही झाली तर मी तीस तारखेला तहसील कार्यालयाच्या समोर आत्मदहन करत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त खासदार चिखलीकर साहेब आणि तहसीलदार बोरगावकर साहेब राहतील, कारण यांनी मला मजबूर केलेला आहे, यांनी मला आत्मदहन करण्यासाठी मजबूर करत आहेत. मी खासदार चिखलीकर साहेबांना विनंती करत आहे, साहेब आम्ही तर राजकारणाची भाषा बोलत नाही आणि आम्ही राजकारण करत नाही, पण तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालून आमच्यासारख्या माजी सैनिकाचा तुम्ही खून करू शकत नाही. समाजसेवेमध्ये आम्ही काम करत असताना तुम्ही आमचा खून करू शकत नाही, पण तुमचं जे गल्लीचे राजकारण आहे ते कुठंतरी आमचा आज खून करत आहे आणि या आत्मदहनाला म्हणून सर्वस्वी जबाबदार तुम्ही आणि या तालुक्याचे तहसीलदार आहात. याच्यापासून जर माझ्या परिवाराचं जे होणारं नुकसान आहे, माझ्या परिवाराची वेळ येणार आहे, ही वेळ फक्त या खासदार चिखलीकर साहेबांमुळं आणि बोरगावकरमुळे येत आहे. आणि मी माझ्या मुलांना, मी माझ्या पत्नीला पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, मी जरी कंधारवासियांसाठी गेलो तरी या खासदार चिखलीकरांना आणि बोरगावकरांना तू सोडायचं नाही. आणि मी सैनिकांना पण, माजी सैनिकांना पण सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, मी तीस तारखेच्या नंतर मी गेल्याच्या नंतर तुम्ही या खासदारांना आणि या तहसीलदाराला सोडू नका. आणि जर जमलंच तर त्या खासदारांना सैनिकाची इमानदारी काय असते आणि सैनिक किती इमानदार असतो याची अक्कल घडून दिल्याशिवाय तुम्ही शांत बसू नका. मी एकोणतीस तारखेपर्यंत जर यांनी जर कामाची सुरुवात नाही केली तर तीस तारखेला मी दिवसभरामध्ये कधीही तहसील कार्यालयाच्या समोर आत्मदहन करणार आहे. मी पोलीस प्रशासनाला माफी मागू इच्छितो. साहेब, तुम्हाला पण, पोलीस प्रशासनाला आणि जनतेला पण सर्वांना हे सत्याची सत्य काय माहिती आहे, पण मला न्याय मिळत नाही. कंधारवासियांना मी न्याय मिळू देऊ शकत नाही या भ्रष्ट खासदारामुळं आणि बोरगावकर तहसीलदारमुळं. म्हणून मला या सिस्टममध्ये राहायचंही नाही. ती एक जर सैनिकाचा आधार असेल तर एकोणतीस तारखेपर्यंत काम सुरू करावं, अन्यथा तीस तारखेला बालाजी चुक्कलवाड तहसील कार्यालयाच्या समोर आत्मदहन करणार. जय हिंद, जय भारत, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.